आणि आता सुरू करूया आपण ही गावाकडची चिकन थाळी बनवायला. हॉटेलमध्ये कुत्रं मांजर वगैरे नको. आता कुत्रं नाही माझ्याकडे, पण मांजर पाळावं लागतंय का ते तुम्हाला मी सांगितलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती Kolhapurcha धाबामध्ये. आणि आता आपण आहोत धाब्यामध्ये. मार्केट वगैरे आणलेलं आहे, चिकन आलेलं आहे, मटण आज नाही अवेलेबल आपल्याकडे, मटण मिळालेलं नाही आहे कारण गलगले पाटीवरती पण फोन केला होता, मटण तिकडे नाही आहे. आणि मुरगुडमध्ये पण आज मटण नव्हतं अवेलेबल. मुरगुडमध्ये मी जाऊन आलो, गलगले पाटीलचा नंबर आहे तो नंबर त्यांच्यावरती कॉल केला, ते म्हणले आज शनिवार आहे आणि आज आम्ही कापणार नाही आहोत, कारण ते मटण कापणार ते खपत नाही, पहिला श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याकडे मटण अवेलेबल नसणार आहे. तर चिकन आहे थोडंफार मागवलं आहे, शनिवार आहे, ग्राहक थोडंसं कमी होतात, त्यामुळे जेवण थोडंसं लिमिटेड प्रमाणात ठेवणार आहोत. शाकाहारीमध्ये आपण डिश वगैरे आहेत भरपूर ठेवणार आहोत आणि जेवणाची पूर्वतयारी करून ठेवणार आहोत, जेणेकरून जर ग्राहक नाही झालं तर ते आपलं काही एखादी मटेरियल वगैरे खराब व्हायला नको म्हणून. बाकी आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला, आजच्या दिवसाला. आणि सेटअप वगैरे पहिला लावायचे आहे, बाकी मसाला वगैरे करायचा आणि जेवण थोडंसं कमी करणार आहे, पण जेवणाचा बॅकअप आपल्याला करायचा आहे, त्याच्यामुळे मसाला आपल्याला थोडंसं करून ठेवावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. चला तर मग आता जेवणाला सुरुवात करूया. बाकी आता इथे बोका आहे आणि तो आरडा लागला आहे कारण त्याला पाहिजे आहे खायला. आल्याला त्याला दूध वाटी घातली होती, पण त्याला अजून अपेक्षा आहे आणि त्याच्या अपेक्षेला आपण काय उतरणार नाही आहोत सध्या, कारण कामं करून सगळं त्याच्यानंतर त्याला खायला घालायचं संध्याकाळी. जर तो इथे थांबला तर त्याला त्याच्या जागी ठेवावं लागतं आपल्याला, बंदिस्त एरिया आहे थोडासा, कारण तो मग ग्राहक आल्यानंतर थोडासा डिस्टर्ब होतं ग्राहक त्याच्यामुळे. आणि आमची पण इच्छा नाही की तो ग्राहक आल्यानंतर इकडे तिकडे फिरावा, त्याच्यासाठी त्याची जागा ठेवलेली आहे, तो तिथे असतो ज्यावेळी आपलं हॉटेल चालू होतं. बाकी त्याच्याविषयी बोलायचं झालं बोक्याविषयी तर हॉटेलमध्ये कुत्रा कुठलाही प्राणी पाळणं तसं चांगलं नाही ते, कारण स्वच्छतेच्या बाबतीत म्हणाला तर ते थोडंसं अनहायजेनिक होऊ शकतं. पण आपलं गावभागामध्ये हॉटेल आहे, शेतवडी आहे सगळीकडे, बरेच जे व्हिडिओ आपले रेग्युलर बघतायत ते त्यांना माहिती आहे. आजूबाजूला पूर्ण शेती आहे, पाठीमागं हॉटेलच्या थोडीशी अडचण आहे, शेती आहे तिकडे, ते मुरुम वगैरे दगडं वगैरे टाकलेले खडकाळ विभाग आहे तिकडं भाग आहे. आणि ह्या बाजूला याचं आपले ही हा खांब आहे, इथून पुढे सगळं ते शेतवड आहे आणि बराचसा भाग असा आहे जिथं खडक वगैरे आणि माती वगैरे अशी पडलेली आहे. मग अशा वेळेला पावसाळ्याचं सोडून द्या, आपण उन्हाळ्याच्या दिवशी साप वगैरे हॉटेलमध्ये येणं यासारखे प्रकार घडतात. आणि मांजर असल्यानंतर कसं एक अलर्ट मिळतो, एखादा काहीतरी प्राणी बाहेरचा आला आतमध्ये तर ते फुसफुसतं त्याला, थोडंसं अलर्ट करतं आपल्याला. त्याच्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने मांजर हॉटेलमध्ये आता असणं आम्हाला महत्त्वाचं वाटलं. बाकी शेतवड असल्यामुळे उंदराचं प्रमाण जास्त होऊ शकतं. इथं पेस्ट कंट्रोल कितीही करा तुम्ही बाहेरचे आणून, तुम्हाला उंदीर इथे आटोक्यात येऊ शकत नाही, कारण ते इथे माणसं असताना इथे उंदरं नसतात. ज्यावेळी हे हॉटेल बंद होतं, लॉक लागतं याला, आणि आतमध्ये कुठलीही मानवी म्हणजे कोणी माणूस नसेल किंवा कुठली हालचाल नसेल, त्याच्या वेळ त्याच वेळेला ते उंदरं वगैरे आत शिरून खरकाटं पडलेलं वगैरे इकडे तिकडे फिरणं यासारखे प्रकार करू करतात. ज्यावेळेला सुरुवातीला मी इथे आलो ते प्रकार व्हायचे, उंदरं वगैरे बरीचशी यायचे. ज्यावेळी आम्ही दार उघडायचो त्यावेळी असे सर्व अशी उंदरं इकडे तिकडे पळायला लागायचे. मग याला आणल्यापासून एकही उंदीर हॉटेलमध्ये बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं हा म्हणजे बोक्याला आम्ही पाळलं आहे. बाकी हा दुसरी गोष्ट म्हणजे याला सवय आम्ही तशी लावलेली आहे. हा ज्यावेळी ग्राहक जरी आलं तरी डायरेक्ट टेबलवरती जाऊन कधी आपण त्याला त्या जागेला ठेवायचं, बंदिस्त जागेवरती ठेवायचं विसरलो आणि एखाद्या वेळेला ग्राहकाला आमची पण गडबड असेल तर तो ग्राहकांच्या पायात जाऊन एखाद्या वेळेला ओरडेल, पण तो टेबलवरती चढून जाणं किंवा ह्यासारखे प्रकार करत नाही. आणि जोपर्यंत त्या ग्राहकाचं जेवण होत नाही आणि जेवून गेल्यानंतर सुद्धा जर टेबल रिकामा असला आणि हा असा बाहेर जरी असला तरी तो रिकामा टेबल आहे आणि त्याच्यावरती ताटं आहे, तिथं हाडं वगैरे ताटामध्ये असतात म्हणून उडी मारून त्याच्यावरती खायचा प्रयत्न पण करत नाही. जोपर्यंत ती ताटं क्लिअरन्स होत नाही तो आणि ती ताटं जोपर्यंत मोरीमध्ये जात नाही तोपर्यंत तो तिकडे जात नाही. जसं ताट ग्राहक जातं आणि ताटं क्लिअरन्स करायचा आवाज त्याला आला की त्याला माहिती असतं की आपल्याला मिळणार आहे. आपल्याकडे जे मावशी आहेत भांडी वगैरे घासायला त्यांच्याकडे एक प्लेट दिलेली असते आपण त्या आपल्या म्हणजे ताटामध्ये जेवढे हाडं वगैरे वेस्टेज जे असतं नॉनव्हेजचं, कुणी अंडा करी खात नाही, अंडं वगैरे टाकलं, येलो बोळस वगैरे टाकून देतं, खात नाहीत, मग ते सगळं त्याच्या प्लेटमध्ये जातं, मग तो खातो. आणि एवढं एकदा पोट भरल्यानंतर त्याला काही फरक पडतंय, चिकन घाला मटण घाला, जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंतच तो आरडतो. आणि आम्ही जास्तीत जास्त काय करतो, संध्याकाळी ज्यावेळी ग्राहक यायच्या वेळेला त्याला पोटभर खायला घालायचं आणि त्याच्या जागेवरती ठेवून द्यायचं, म्हणजे तो आरडत पण नाही आणि निवांत बसतो. आणि ज्यावेळी क्लिअरन्सच्या वेळेला जसे ताटं जातील त्यावेळी जरी तो निवांत असला तरी त्याचं जे हाडं वगैरे काय असेल त्या मावशी एकत्र करून ठेवतात त्याच्या त्या प्लेटमध्ये, आणि मग त्याला ज्यावेळी भूक लागते त्यावेळेला तो खातो. त्याच्यामुळं अनहायजेनिक मान्य आहे, पण त्याला आम्ही किचनमध्ये भटकू देत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपलं कामकाज चालू असतं स्वच्छतावरती आमचं विशेष लक्ष असतंच असतं. आणि त्याला लहानपणापासून अशी सवय लावली आहे की तो भांडी वगैरे वास घ्यायला पण जात नाही. त्याला माहिती आहे त्याची खायची प्लेट कुठे आहे आणि आपण टाकल्यानंतरच तो खातो.
बाकी आता सुरू करूया जेवणाला. आता मी बोक्याविषयी एवढं सांगितलं कारण कमेंट येतात की हॉटेलमध्ये कुत्रं मांजर वगैरे नको. आता कुत्रं नाही माझ्याकडे, पण मांजर पाळावं लागतंय का ते तुम्हाला मी सांगितलं. चार्जिंगचा बोल चालू आहे, लाईट गेलेली आहे आणि आपल्याला ऑर्डर आलेले आहे पार्सलचे चिकन थाळ्या सात पार्सल आहेत आणि आपल्याकडं त्या सर्व ज्याचं चिकन वगैरे म्हणा किंवा रस्सा वगैरे एकत्र पार्सल करायचं आहे. रश्श्यासाठी ते किटल्या घेऊन येणार आहेत, फोन आला होता. आपण चिकन अंडा करी सिक्स्टी फाय वगैरे सिल्वर फॉइलमध्ये त्यांचं पॅक पॅक करून देणार आहोत. आता मेन प्रॉब्लेम असा आहे की लाईट नाही आहे, बाहेर निर्माण चालू आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंदूर चालू नाही आहे, कारण लाईट नऊ साडेनऊ वाजता येणार म्हणून सांगितलं आहे. त्यामुळं तंदूर पण पेटवलेला नाही मी, कारण तंदूरला रोट्या मारणं अवघड होतं लाईट नसले की. चार्जिंगचे बल्ब बाहेरचे दोन आणि आतला एक चालू आहे. आता सुरू करूया पार्सल पॅक करायला, ते येतील आता एवढ्यातच. तर मित्रांनो पहिली ऑर्डर आपली गेलेली आहे, पार्सल होते सात चिकन थाळी आणि आता लाईट पण आलेली आहे. आठ सव्वा आठ वाजलेले आहेत. लाईट नऊ साडेनऊ वाजता येणार म्हणून सांगितलं होतं, पण लवकर लाईट आली, बरं झालं. आता बाहेरचं सेटअप वगैरे लावलेलं नव्हतं, लाईट गेले होते आणि त्यात पार्सलची ऑर्डर, पार्सलला भयानक उशीर लागतो, प्रत्येक आयटम बांधत राहावं लागतं आणि ग्राहकांची गडबड खूप होती. एक मेंबर आला होता आणि ते न्यायचं होतं त्यांना फार्म हाऊसवरती. एक आहेत आपल्याकडे रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना म्हणजे मोठी असामी आहे आणि त्यांची ऑर्डर लेट करायची नव्हती मला, त्यामुळे जे पार्सल वगैरे झालं परदेशी मी त्यांना बांधून दिलं ते. आणि आत्ता आपण लाईट पण आलेले आहे, बाहेरचे बोर्ड वगैरे ऑन आहेत. आता बघू किती वाजता ग्राहक लागतात आपल्याला. तशी इन्क्वायरी अद्याप नाही, हा एकच ऑर्डर गेली पहिली. आता सेकंड ऑर्डर किती वाजता लागते माहिती नाही, कारण लाईट नव्हती त्यावेळेला बरेचसं बाहेर अंधारच होता. आता लाईट आहे तर पहिला ग्राहक आपल्याला किती वाजता होतं आहे ते बघूया.
मीठ आणि काय?
ही ऑर्डर आहे तीन चिकन मसाल्याची, ते बनवायला चालू आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आहे गावाकडची चिकन थाळी दोन आणि एक शाकाहारी. यात आपण गावाकडची चिकन थाळी पहिल्यांदा बनवायला घेऊया. आता एक खडा मसाले आणि कांदा वगैरे टाकलेला आहे, आपण हा भाजून घेणार आहोत. हे चांगले भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम मसाला, बुक्का चटणी, हळद, त्याच्यानंतर आपली जी कांदा लसूण चटणी आहे ती.
थोडंसं मीठ वगैरे टाकून मग आपण हे थोडंसं टॉस करणार. आणि त्याच्यानंतर हा आपण टाकलेला आहे नारळाचा मसाला. नारळ आणि जिरं टाकून जो बनवला होता मसाला आपला गावाकडं घरी प्रत्येकाच्या बनतो तो मसाला. आता लिक्विड तुम्हाला थोडासा रस्सा याच्यामध्ये आपला जो तांबडा रस्सा आहे तो टाकला आहे. आणि आता हे आपण याच्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. हे आता थोडंसं सेमी ड्रायमध्ये होणार आहे, जास्त ग्रेव्ही पण नाही आणि जास्त फ्रायमध्ये पण नाही, सेमी ड्रायमध्ये ही डिश जाते. ही आपली शाकाहारी स्पेशल ताट त्यांचं तयार झालेलं आहे, याला तवा पराठा आहे. आणि हे आहे गावाकडचं चिकन ताट. याच्यामध्ये रिकामी वाटी ठेवली ते आपण तांबड्या रश्श्यासाठी. तांबडा रस्सा पण आपण थोडा या वेगळा बनवतो याचा. हा आपला तांबडा रस्सा आहे त्यांना.
तर मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेले आहे, किचनचं आणि बाहेरचं सर्व काही आवरलेलं आहे. आज आपल्याकडे लाईट गेले होते त्यावेळेला पार्सलची ऑर्डर गेली. त्याच्यानंतर आपले एक सबस्क्रायबर आले होते जे ॲक्च्युली पुण्याचे आहेत पण इथल्या आसपासच्या गावामधलेच होते ते. आणि खास आपल्याकडे जेवणासाठी आले होते, तिघेजण होते ते. त्यांना जेवण गावाकडची चिकन थाळी होती दोन आणि एक स्पेशल व्हेज जेवण त्यांना आवडलं, विचारलं मी. बाकी आपल्याकडे जे पार्सल पहिला गेले सात चिकन थाळ्या, त्यांच्यानंतर फोन आला होता, त्यांना ॲक्च्युली पाहिजे होतं नऊ थाळ्या, पण ज्यांना त्यांनी पाठवलं त्यांनी सातच थाळ्या म्हणून सांगितलं आणि ते आम्ही तसं पार्सल त्यांना सात थाळ्या एकत्रित करून घेऊन दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांचा फोन आला होता की मी नऊ थाळ्या सांगितल्या होत्या. मग त्यांना म्हटलं साहेब जसं आपल्याला ऑर्डर आली सात थाळीची तशी आम्ही त्यांना पार्सल करून दिल्या, तुम्हाला पाहिजे असतील तर आपण आणि ते पार्सल करून देऊ शकतो. मग त्यांनी उशिरा म्हणजे आता दहा साडेदहा वाजता परत त्या माणसाला पाठवलं आणि दोनच्या जागी चार चिकन थाळ्या त्यांनी परत आणि पार्सल घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ते शेवटच्या चार चिकन थाळ्या राहिल्या होत्या, त्या पार्सल गेल्या पूर्ण आणि रस्सा वगैरे होतं जेवढं सगळं त्यांना आम्ही देऊन टाकलं, कारण ते आता तेवढ्या चार चिकन थाळी पुरतंच होतं, थोडंसं जास्त होतं स्टाफचं वगैरे, पण स्टाफ कोण नॉनव्हेज खाणार नव्हतं, सगळे शाकाहारी खाणार होते आज, त्यामुळे ते सगळं जेवण आपण दिलं म्हणजे तांबडा पांढरा. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं अजून दोघे जण आलं, गेट बंद केल्यानंतर त्यांनी दार वाजवलं होतं. आपण गेलो होतो, रेग्युलर ग्राहक होते त्यातले एक जण, त्यांना पाहिजे होतं नॉनव्हेजचं जेवण, मग अंडेकरी असू दे, चिकन असू दे, मटन असू दे. आणि एक मेंबर होता त्यांच्याकडे शाकाहारी. शाकाहारीचं काही अडचण नव्हतं, आपण शाकाहारी जेवण देऊ शकलो असतो, पण नॉनव्हेजचं आपल्याकडे रस्सा वगैरे पूर्ण संपलं होतं, चिकन नव्हतं, काय नव्हतं. अंडाकरी त्यांना चालत होते, पण अंडाकरीबरोबर त्यांना तांबडा आणि पांढरा रस्सा पाहिजे होता. मग आता आपल्याकडे रस्सा संपलं होतं, मग देणार तरी कुठून? त्यांनी मग असू दे म्हणलं, नेक्स्ट टाईमला येतो बोलले ते. त्यांना सांगितलं मी तुम्ही अंडाकरी खा, नाही तर मग शाकाहारीमध्ये ट्राय करा आजच्या दिवस. ते खास इथे जेवणासाठी ते पण बाकीचे हॉटेल सोडून आले होते, पण कधी कधी आमचा पण नाईलाज होतो, कारण तांबडा पांढरा रस्सा हा पाहिजेच पाहिजे असतो इकडच्या ग्राहकांना. आणि दहा अकरा साडेदहा वाजता जर रस्सा संपलं तर ते परत बनवण्याची वेळ पण नसते. आणि तसं एखादी मोठी ऑर्डर आली तर आपण बनवू पण शकतो, पण एक दोन ताटासाठी आपण ते रस्सा नाही बनवू शकत, त्यामुळे नाईलाजानं आपल्याला ते ग्राहक परत पाठवावे लागतात.
ते ग्राहक आता आपले रेग्युलर आहे, समजूतदार होते, ठीक आहे, समजून घेतलं त्यांनी. जी सिच्युएशन होते मी त्यांना सांगितलं असं असं पार्सलची ऑर्डर होते आणि जेवढं जेवण नंतर राहिलं होतं त्यांनी सगळं पार्सल नेलं ते म्हणून. बाकी आत्ता आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.